When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the.
नमस्कार. आज मी इथे ओल्या खोबऱ्याची ओल्या नारळाची वडी करणार आहे किंवा बर्फीसुद्धा म्हणू शकता ते करणार आहे.
इथे मी या खोबऱ्याचा किस घेतला आहे. तो मोजते किती एका वाटीमध्ये.
त्यासाठी मी इथे खोबरा किसून घेतलेला आहे.
तर ही एक वाटी आणि एवढा जास्त आहे.
हे बघा, दीड वाटी भर खोबरं आहे आणि एक वाटी मी दूध घेणार आहे.
तर आता दूध घेणार आहे, रूम टेम्परेचरचं दूध घेणार आहे. दूध घेतलं आहे,
हे बघा, एक वाटी दूध घेतलेलं आहे.
एवढं दूध घेतलं आहे.
आता काय करायचं आहे, जरासं तूप टाकायचं आहे कढईमध्ये आणि त्यावर आपण खोबरं लगेच, किसलेलं खोबरं लगेच परतून घ्यायचं आहे.
टाकल्यानंतर आपण याला बनवून
पटकन खाली ला चिटकते त्याला, म्हणून पटापट परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सगळीकडे खोबऱ्याला तूप लागलं पाहिजे. आता पटकन दूध टाकायचं आहे त्यामध्ये. दूध टाकून पटापट पटापट असं परतून घ्यायचं आहे. हल ढवळत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे सारखं. आता मी यात दोन टेबलस्पून एवढी दूध पावडर टाकणार आहे. हे दूध पावडर टाकून आता हे परत आपल्याला असं व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. हे बघा, हे सारखं असं व्यवस्थित ढवळून ढवळत राहायला पाहिजे, नाहीतर ते खाली लागू शकते. साखर टाकते आता या क्षणी साखर टाकायची आहे. मी ते मी पाच चमचा साखर टाकलेले आहे इकडे. तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार, आपल्याला किती गोड हवं असतं त्यानुसार साखर टाकायची आहे. आणि आता परत असं व्यवस्थित एकजीव करत राहायचं आहे, असं ढवळत राहायचं आहे. हे ना नारळवडी व्हायला किंवा नारळाची बर्फी व्हायला चौदा पंधरा मिनटं लागतात. असं सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. हे बघा, असं सतत हलवत राहायचं आहे. अजून आपलं दूध तसंच आहे, शिजलेलं नाही आहे. शिजलेलं म्हणजे ते आटत आलेलं नाही आहे. आता अजून उकळच येते बघा दुधाला. तुम्ही बघू शकता दूध असं उकळताना दिसत आहे. मी आता त्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे कट करून. काजू आणि बदाम मी भिजत घातलेले, ते आता कट करून टाकते. हे बघा असे आता हे झालेत.
परत ते परत आपल्याला असं एकजीव करत असं हलवत राहायचं आहे व्यवस्थित. आता या वेळेला मी यामध्ये वेलची पावडर टाकले. वेलची पावडर आता टाकल्यानंतर परत आपल्याला हलवून घ्यायचं व्यवस्थित. असं खूप सारखं सारखं परतत लावलं परतत राहायला लागतं त्याचा गोळा होईपर्यंत. दूध आणि साखर, दूध पावडर हे सगळं एकजीव झालं पाहिजे त्यामध्ये, त्याचा गोळा एकदम झाला पाहिजे. त्यासाठी आपल्याला सतत सारखं हलवत राहायला पाहिजे. आता मी इथे एक ताट घेतलं आहे, ताटाला तूप लावून घेणार आहे. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे असं ताट तुपाने ग्रीस केलेलं आहे मी, सगळीकडे तूप लावून घेतलेलं आहे त्याला. आणि आता परत मी या इकडे खोबऱ्याकडे येणार आहे. परत त्याला असं सारखं ढवळत राहायचं आहे, परतत राहायचं आहे सारखं, खूप सारखं परतत राहावं लागतं त्याला. हे बघा, आपल्याला अजून ते दिसतंय उकळ येताना, अजिबात दिसलं नाही पाहिजे, ते एकदम गोळा झाला पाहिजे. हे बघा, अजून दिसतंय. हे आता गोळा होत आलेला आहे त्याचा, आता झालेलं आहे ते एकजीव. तर तुम्ही बघू शकता त्यामध्ये काहीच दिसत नाही आहे, म्हणजे दूध वगैरे असं उकळ वगैरे येताना दिसत नाही आहे आपल्याला. म्हणजे आता ते होत आलेलं आहे, झालेलं आहे ते आता. माझे हात दुखत होते म्हणून मी या हाताने त्या हाताने वगैरे असे करते. हे बघा, आता स्लोमध्ये तुम्हाला दाखवते. नाही, काहीच वाढ दिसत नाही आहे दूध वगैरे त्यामध्ये. हे असं इथं अशी दिसते की माव्या बर्फीसारखी दिसायला लागलेली आहे. आता मी गॅस बंद केला आहे. हे ताटामध्ये ट्रान्सफर करून घेते. पटकन ताटामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि आपल्याला असं थापून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे त्याला, पटापट पसरवायचं ताटामध्ये. हे असं पलित्याच्या सहाय्याने आपल्याला हे असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता मी असं चौकोनमध्ये करून घेतलेलं आहे त्याला. आणि आता हे रूम टेम्परेचरला तीन तासाला ठेवणार आहे. आता इथे तीन तास झालेले आहेत. आता मी हे नारळाच्या वड्या करायला घेणार आहे. हे बघा, या अशा नारळाच्या वड्या करायला घेतल्यात.
हे बघा, झालेले आहेत आपल्या नारळाची वडी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की तुम्ही करून बघा. दूध पावडर टाकल्यावर खूप छान लागते. रेसिपी आवडली माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
Tata.
Bye bye.